यूट्यूबचं सौजन्य आम्हाला लाभलं आहे. नयन भीमसेन बडेकर, समीरजी वजगे, राकेश बडेकर, किशोर बडेकर, संजयजी शेलार, समीर बडेकर, रुकेश बडेकर, शांताराम बडेकर यांच्या वतीनं स्टेज लाईटची व्यवस्था आम्हाला करण्यात आलेली आहे. सूर्योदय पोसरी संघासाठी पहा पारितोषिक आहे. सतीश फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्स चे प्रवर्तक पिंपरकर यांच्या वतीने सूर्योदय पोसरी संघ विजेता ठरला तर 2100 रुपयांचं पारितोषिक देण्यात येईल. सतीश फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक जे शिलफाटा आहे, आपला जो फाटा आहे कर्जत फाटा, पारितोषिक. पहिल्या सुपर रेड कडे देखील लक्ष असू द्या. पहिल्या सुपर रेड साठी कल्पेश बडेकर, बिपिन बडेकर आणि केतन बडेकर यांच्या वतीने 2000 रुपयांचं पारितोषिक. पहिल्या पॉइंटसाठी, पहिल्या यशस्वी चढाईसाठी, पहिल्या यशस्वी पकडीसाठी प्रशांत बडेकर आणि बाळा.
आणि थोडं थोडं मागे हो ना, प्लीज प्लीज, थोडंसं मागे हो. ए दादा मागे हो, ए बाबा. त्यांना राऊंड फिरायला लागतं रे.
सुंदर बैलाचे मालक मितेश चौधरी यांनी केले सुपर रेड मारली तर विकास बडेकर, विकास चंद्रकांत बडेकर यांच्याकडून 500 रुपयांचं पारितोषिक. न्यू बजरंग किरवली संघ इथून पुढे कोणत्याही स्पर्धेमध्ये, कबड्डी स्पर्धेमध्ये खेळेल तर विनोद शांताराम बडेकर यांच्या वतीनं ती फी देण्यात येईल, एंट्री फी देण्यात येईल. प्रीत भोईर यांच्या वतीने न्यू बजरंग किरवली संघाला कबड्डीची जवळजवळ 15 किट मात्र उपलब्ध करून देण्यात येतील. त्याचबरोबरीने प्रशांत बडेकर बाळा यांच्या वतीने त्या 15 खेळाडूंना टी शर्ट्स मात्र देण्यात येतील. ही सर्व पारितोषिकं आम्ही FINAL MATCH सूर्योदय पोसरी आणि त्यांच्या विरोधात नवकुमार मुद्रे. न्यू बजरंग क्रीडा मंडळ किरवली आयोजित ही स्पर्धा.
यशस्वी चढाई पुन्हा एकदा सज्ज होतो चढाईसाठी. प्रथम क्रमांक रोख रक्कम 15,000 श्री रघुनाथ बडेकर यांच्याकडून आणि त्यामध्ये तब्बल 10,000 रुपयांची भर घातले ते कल्पेश बडेकर साहेब यांच्या वतीने 500 म्हणजे जवळजवळ 25,500 रुपयांचं पहिल्या क्रमांकाचं पारितोषिक झाले या स्पर्धेचं. पहा, म्हणून आल्या आल्या मी का म्हटलं की किरवलीकरांनी जी कबड्डीला चालना दिली ते आता कबड्डी पुढे पुढे चालू राहील. 10,000 श्री संदीप मनोहर ठाकरे यांच्या वतीने आणि तब्बल त्यामध्ये आणखी बक्षीस स्वरूपात भर घालण्यात आलेली आहे. सन्माननीय संदीप पप्पू शेठ गुरव 2,000 रुपये आणि सुरेश विठ्ठल पाटील साहेब यांच्या वतीने 500 म्हणजे 12,500 द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक. तृतीय क्रमांकाचं पारितोषिक रोख रक्कम 5,000 श्री विनोद शांताराम बडेकर आदरणीय पप्पू शेठ गुरव यांच्या वतीनं 1,000 म्हणजे तब्बल 6,000 रुपयांचं पारितोषिक. आणि चतुर्थ क्रमांकाचं देखील 5,000 श्री सतीश दत्तात्रय श्रीखंडे यांच्या वतीने 5,000 रुपयांचं पारितोषिक आणि पप्पू शेठ गुरव यांच्या वतीने बडेकर यांच्याकडून आकर्षक चषक. आणि सूर्योदय पोसरी संघ विजेता ठरला तर सतीश फर्निचर इलेक्ट्रॉनिक्सचे मालक सतीश पिंपरकर यांच्याकडून 2,100. पहिली यशस्वी चढाई, पहिली यशस्वी पकड यासाठी प्रशांत बडेकर बाळा यांच्या वतीने 500 500. पहिली सुपर रेड FINAL MATCH तिच्यासाठी कल्पेश बडेकर, केतन बडेकर आणि बिपिन बडेकर यांच्या वतीने 2,000 रुपयांचं पारितोषिक. ही एवढी सारी पारितोषिक या स्पर्धेमध्ये. साठी जेव्हा सामना थांबेल तेव्हा ही सर्व मंडळी बऱ्याच दिवसानंतर एकत्रित झाले म्हणून ते माझं डोकं खात आहेत, बाकी काही नाही. प्रत्येक बैलमारीची एक यशस्वी पकड. गुणसंख्या लेखक पहिली पकड आणि यशस्वी पकड आणि पहिली यशस्वी चढाई या दोन्ही खेळाडूंची नावं आमच्यापर्यंत सुपूर्द करा.
बरोबर टाइम.
सर्व पाचही पंचांचा आम्ही आभार व्यक्त करतोय. स्टेजची व्यवस्था ज्यांनी केली, मंडपची व्यवस्था केली, क्रीडांगण दुर्गे साहेबांनी उपलब्ध करून दिले, त्यांचाही तेथे सुपर 5 साठी क्वालिफाय झालात. मनपूर्वक अभिनंदन. भैरवनाथ किरवली या मंचावरती या. पाक कबड्डी पाक किरवली संघाचं अभिनंदन आणि किरवली कबड्डीचा जो संघ आहे त्याच्यासाठी विवेक बडेकर अर्थातच पाटील साहेब, गावचे पोलीस पाटील यांच्या वतीने कबड्डी संघासाठी देखील 15 टी शर्ट्स आणि जो संघ आता क्वालिफाय झाला त्यांचं विशेष अभिनंदन पर 15 टी शर्ट्स संपूर्ण टीमला देण्यात येते. धन्यवाद दोन्ही मान्यवरांचे आभार, प्रशांत शेठ बडेकर आणि विवेक शेठ बडेकर अर्थातच पोलीस पाटील.
हा दादा, बोला ना. नाही, अजून चालू आहे.
निखिल बडेकर. या सर्व खेळाडूंचा सन्मान या मुख्य मंचावरती होतोय. जोरदार टाळ्या तेजस बडेकर यांच्यासाठी, परंतु सध्या चढाई चालू आहे. एस्केप चांगला होता, परंतु त्यानंतर चांगली पकड सूर्योदय पोसरी. नरेंद्र बडेकर इथे ट्रॉफी सुपूर्द करतायत. अत्यंत चुरशीचा सामना सध्या इथे चालू आहे. मागचे 1.5-1.75 वर्ष अजिबात कुठेही कबड्डी स्पर्धा झालेल्या नाहीयेत. न्यू बजरंग क्रीडा मंडळ किरवलीचं याबद्दल विशेष आभार. श्रवण चढाईपट्टू आणि त्याचबरोबर अँकल होल्ड, आणखी एक यशस्वी पकड. गुणसंख्या लेखक, पहिली यशस्वी पकड आणि पहिली यशस्वी चढाई या दोन्ही खेळाडूंची नावं आमच्यापर्यंत लगेचच सुपूर्द करा. न्यू बजरंग क्रीडा मंडळ किरवली आयोजित कर्जत खालापूर तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धा.